शुभ दुपार. तर आता स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज घालायचे आहे मला सवासणी, म्हणजे सवासणी जेव घालायचे आहे, कार्यक्रम करायचा आहे. तर आता मी तर तयारी करते सवासणीच्या स्वयंपाकाची. तर आता आमच्या आजी करते आहे फराळ, त्या पण आता मला मदत करतील. त्यांना आज बाजारात पाठवलं होतं, जे काही लागतं वटी भरणं सवासणीला जे जे लागतं ते त्यांनी आणलं. आणि भक्ती पण शाळेतून आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते मी देवापाशी कशी मस्त रांगोळी काढली. चला तर ना गुलाबाच्या पाकळ्यांची मस्त अशी रांगोळी काढली. आणि आता आखाडाचा महिना असल्यामुळं सवासणी ह्या घातल्याच पाहिजे. तर चला आता मी मस्तपैकी रांगोळी काढली. आता मी पुरणाची डाळ लावून घेत देते, कारण की मला सायंकाळच्या मुहूर्तावर सवासणी घालायच्या आहे. तर साडेसहा पावणे सातला सवासणी बसल्या पाहिजे. अशा प्रकारे स्वयंपाक करायचा आहे. मोठा कुकर आमचा बिघडला होता, त्या दिवशी दारावर माणूस आला, त्याच्याकडून नीट करून घेतला. म्हणजे मोकळी डाळ मस्त शिजते. नको ना भक्तीबाई, तू स्वयंपाक करू लागते का मला? हां नाही. हां काय
मी मोठे झाले तर तुझा सायकल करून झाली.
बाय ग, किती हुशार माझी बाई. अजून तुला काय काम करायला आवडतं? भांडे लावते का तेवढे?
मी मोठे झाले तर भांडे लावी.
हं भांडे लावशील का बाई ग, किती गुणाची माय बाई. मग आता झोपून घे. तर इथे मी डाळ आणि भात लावलेला आहे, मस्त मोकळा रशीची तयारी करू राहिले. त्याच्यानंतर आजी निसू राहिल्या मेथीची भाजी, कारण मेथीची भाजी ही देवीला प्रिय असते. आणि मेथीच्या भाजीचा पहिले निवदाव भाजीच पाहिजे. आणि आखाडाचा पण महिना आहे ना, मग देवाला पण नैवेद्य द्यायचं आहे. आणि सगळं वटी भरणं ते इथं आणून ठेवलं आहे. पीस आणलेले बाजारातून, कलरमध्ये असे पीस आहे सवासणींना द्यायला. याच्यात बांगड्या आणल्या हिरव्या, हे आमच्या बांधावर साथी आसराला वटी भरणं आणले. तर सगळी तयारी आता झालेली आहे. आणि घरात बी स्वच्छ एकदम मस्त आवरून ठेवलेलं आहे सगळीकडं, सगळं घर वगैरे आवरलेलं आहे. तर पुरणाची डाळ मस्त शिजली आणि एकदम मऊ झाली. तर पहिले छोटा कुकर होता ना, त्याच्यामध्ये डबल लावायला लागायची, जास्त डाळ काही शिजत नव्हती. आणि कसं असतं, वस्तूला मोठी साधन असल्या का व्यवस्थित काही पण वस्तू होती. बघू शकता एकदम मोकळी मोकळी डाळ मस्त शिजलेली आहे. आणि सवासणीचा स्वयंपाक हा पुरणाचाच करायला लागतो, त्याच्यामुळे मी आता एक किलो डाळ घातली आहे, म्हणजे सात सवासणी. आणि त्याच्यानंतर आमचे थोडेसे पाहुणे, आमचे तिन्ही चारी घरं, तर आम्ही सर्वजणी स्वयंपाक करणारे मिळून, माझ्या जावा वगैरे येणार आहे. तर सगळ्यांसाठी मी एक किलोची डाळ इथं माझी बरोबर मापात होणार आहे, कारण मला अंदाज आहे पंचवीस ते माणसं तरी एक किलो डाळीमध्ये जेवण करता. लईतले दोन तीन पोळ्या जास्तच होऊन जाते, म्हणजे तीस माणसांचा बेत एक किलोमध्ये होऊनच जातो. तर मी एक किलोच्या वरती जास्त डाळ घालीत नाही. आणि इथं चालू आहे माझी रशीची तयारी, म्हणजे रशीसाठी जे मसाला लागतो मी भाजून घेते. आणि आमच्या अक्का गव्हाचं पीठ चाळत होत्या, म्हणजे साडीने गाळत होत्या, म्हणजे प पोळ्या पण मऊ येत्या. आणि इथं मी पुरण कडत टाकलं होतं बघा, साखर टाकली, वेलची पावडर, थोडंसं चवीला मीठ. अशा प्रकारे मी आता पुरण कडून घेते आणि हे पूर्ण कोरडं होईपर्यंत मस्त शिजून देते आता. आणि थोडंसं थोडं नॉर्मल थंड झालं की लगेचच आम्हाला पुरण गाळायला आकाकडे मी देऊन टाकते बाकीचे कामं. तर चालू आहे इथे काम. तर बघा आता आमच्या अक्का बसल्या सोळ्या लाटायला, खिशी घेतली माझ्या जावानी आणि लगेच सोळ्या लाटल्या.
आणि या बघू शकता तुम्ही, सात कलरचे सात पीस आणले मी सवासणीसाठी. हिरव्या बांगड्या चौदा म्हणजे दोन दोन बांगड्या द्यायच्या. त्याच्यानंतर गुलाबाचे फुलं दोन दोन रुपये वटीत टाकायचे, खोबऱ्याच्या वाट्या, हळदी कुंकू, कापूर, तिथे सात जणी पुढं कापूर लावायचा, रांगोळी, गहू. मी सगळं सामान काढून ठेवलं होतं, काही ठेवायचं बाकी होतं त्याच्यामध्ये वाट्यान ते. आणि अशा प्रकारे आता इकडे चालू होतं माझ्या जाऊबाईचं तळायचं काम. रशी मी परत टाकली होती कडत, मसाला परतून घेतला, दळून घेतला आणि आता कडू राहील रशी जाऊबाई त्यावर दळून घेऊ राहिल्या. आणि मिस्टर परत थोडेसे गुलाबाचे फुलं घेऊन आले, तर मी परत थोडीशी मग तयारी केली पाकळ्यांची आणि छान असं मस्त देवापाशी परत मी ठेवून दिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण, त्यांना पण नैवेद्य. तर इथं घरात स्वयंपाक पण चालू होता, मी हाताखाली पण काही करत होते, काही करून ठेवलं होतं. आणि उंबरा वगैरे सजून सगळं साहित्य काढून ठेवलं, वाट्या वगैरे. म्हणजे कसं टाईमावर धावपळ नको व्हायला, प्रत्येकाला घरी काम असतं संध्याकाळी कवा ना काही ना काही, त्याच्यामुळे सवासणी पण वेळ सायंकाळी वेळेच्या आत जेवायला पाहिजे. आणि इथं सवासणीला बसण्यासाठी आसन वगैरे रांगोळी काढून ठेवली होती. आणि इथं माझ्या जावा दोन्ही लागल्या होत्या पुरणाच्या पोळ्या करायला. पोळ्या केल्यानंतर लगेच आता भजी करायची तयारी आणि भक्ती आणि चैतन्य होती खेळत इथं. तर इथं जागृती, चैतन्य आणि भक्ती खेळत होती. आणि इथं चाललं होतं स्वयंपाक. गायत्री पण बसलेली होती येऊन. इथं मी नैवेद्य वगैरे भरायची तयारी केली होती, नैवेद्य पण भरले होते इथं.
पाहून घेतली बरं का, लगेच डळ तिला माहिती इथं चाल करत मी जागृत
तिला आतापासूनच लिहायला लावायची एक दोन ए बी सी डी.
बसती ना ताऊच्या जुन्या वय घेतल्या का चालत ती हो पोळी मोठी बरं का माझी.
तिला कोण लहान करतो, मी मोठा नाही करतो. त्याला चंद्र पाच सगळे सगळे खेळायला.
मला असं लाट मारण्याला नाही तर वहिनीचं घेऊन जावं
हे कोणाचं आहे?
वहिनीचं.
लग्नाचे नाही माझ्या.
तर इथं बाया आलेल्या होत्या आणि आता बाया बसल्या होत्या. तर त्यांना आता इथं काही जण ताटं करून राहिले आणि आता मला बायांचे पाय वगैरे धुवायचे, हळदी कुंकू लावून घेत तोपर्यंत बघा इथं ताटं करून ठेवलेले सगळ्यांसाठी, सात जणी सवासणी. तर ताटं रेडी झाले आणि आता बाया येऊन बसलेल्या आहे. तर इथं बघू शकता सर्वजणी बसल्यात. ही आमच्या अवधूतच्या टीचर आहे क्लासच्या, ॲबॅकसचा क्लास घेतात त्या ताई. त्या छान, त्यांच्यामुळं छान दादूला इंग्लिश यायला लागलं. आणि इथं मी सगळ्या सवासणींच्या आधी पाय धुवून घेते, हळदी कुंकू लावून घेते. आणि दोन जणी यायच्या बाकी होत्या, मग त्यावर म्हटलं यांचे पाय धुवायला सुरुवात करते, तोपर्यंत त्या येऊन बसतीलच. तर आता येतील त्या पण, कारण मनीषा पण होती एक त्याच्यामध्ये बसायला, तिथं आहेच. आणि अजून एक जण बाकी होती प्रिया, तर ती पण येईल आता. या माझ्या मैत्रिणी पण आहे आणि काही जाऊबाई लागत्या यांच्या मित्रांच्या मिसेस आहे. तर बघा त्या दोघी ताई पण आल्या, थोड्याशा लांबून आल्या त्या पण आल्या आमच्यासाठी. आणि इथं मी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे व्यवस्थित लावून घेतलं. आणि आता ज्यांना लावते त्या आत्या, त्या पण माझे डेली व्हिडिओ बघत राहता, माझे सबस्क्रायबर पण त्या. आणि या सर्व ज्या बसल्या सर्व सबस्क्रायबर पण आहे आणि व्हिडिओ पण बघता आणि ओळख पण आहे आमचीवाली. <clears throat> तर अशा प्रकारे मी आता सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेते. आमच्या लहान्या सासूबाई तीन नंबरच्या, त्यांना पण मी सवासणीमध्ये बसवलं.
कसं मळ्याची वस्ती, त्यामुळे जास्त बाया काही येत नाही आणि काहींना यायचं पण नव्हतं, काहींना अडचण असती, प्रत्येकाच्या काही ना काही नियोजन असतं. जेवढ्या आल्या मी त्यांना बसून दिलं. तर सर्व सवासणी आता जेवायला बसल्या होत्या आणि मी प्रत्येकीच्या ताटाजवळ उजव्या हाताला कापूरची वडी लावली. सात जणी तर सात कापराच्या वड्या लावल्या आणि सर्व आता जेवण करायला बसल्या. तर मी त्यांना विचारत होते, ताई हळू जळा जेवा, सावकाश जेवा. आणि त्यांची थोडीशी व्हिडिओ पण मी काढून घेतली. आणि पहिल्यांदा मी विचारून घेतलं कोणाला अडचण आहे का नाही व्हिडिओ काढायला, तर काही हरकत नव्हती. मग सगळ्यांनी बोललं व्हिडिओ काढ, काही अडचण नाही. त्याच्यामुळे तर मी सहसा जास्त अशी अशी बाहेर कुठे जास्त व्हिडिओ काढत नाही, कारण कसं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, आपल्यामुळं कोणाला त्रास नको. आणि <clears throat> बघू शकता मी आता बोलते पण माझा घसा थोडा बसलेला आहे. सात आठ दिवस गाडीवर गेले ना पारणाला, तर हवा लागल्यामुळं माझा घसा पण थोडा जाम झाला आहे. तर मला दवाखान्यात पण जायचं आहे, पण म्हटलं चला आता सवासणीचा महिना पण इतक्यात संपून जातो, त्यापेक्षा पटकन सवासणी करून घेतलं मग टेन्शन नाही. आणि इथं आमच्या अक्का आता ज्या पिसावर सगळं हा तर भरून ठेवत होता. आणि त्याच्यानंतर आता मी जेवण वगैरे झाले बायांचे आणि आता मी त्यांच्या वाट्या भरते. कोणी कोणी जेवणाच्या आधी पण ओट्या भरतं, पण मी जेवण झाल्यानंतरच ओट्या भरते. जेव्हा त्यांना निघायचं असतं मी त्या ओटी भरून पाठवते घराच्या बाहेर म्हणजे. आणि बघा आता सगळ्यांच्या ओट्या भरून घेते आणि सात वेळेस गव्हाचं ओटीमध्ये टाकते मी गहू. तर अशा प्रकारचा माझा सवासणीचा कार्यक्रम आज छान पार पडलेला आहे. आणि आज जिप्स बंद होता, फुलं नव्हते, त्यामुळं मग मी हा कार्यक्रम करून घेतला, कारण फुलं वगैरे असले का मग अडचण पण होती. घरापाशी रागुडा सगळीकडे पसारा असतो आणि आपल्याला जागा पण लागते कार्यक्रम काही करायचा ठरला तर, कारण नुसत्या सात सवासणी नाही, बाकीचे पण आमचे जे पाहुणे आहे ते पण येतात. मग आमच्या जाऊबाई ते आल्या होत्या जानोरीच्या, त्यांनी पण जेवण केलं. पण मग मी शेवटचा व्हिडिओ माझा आला नाही त्याच्यामध्ये, कारण का थोडीशी ना दमल्यावानी झालं होतं मला. तर मग म्हटलं चला सवासणीचा व्हिडिओ शेअर करू तुमच्यापर्यंत, मी कशा प्रकारच्या सवासणी घातल्या, कसं सजवलं, कसं केलं, सर्व मी तुमच्यापर्यंत पोचवलेलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगत जा मला, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघता हे मला कळत नाही. बघितलं तर सर्वांचे जेवण झाले होते, वाट्या भरून झाल्या होत्या. आता सगळ्यांना घरी जायची ओढ लागली होती, तर सगळ्याजणी आता घरी जाणार आहे. तर त्या माझी बोलत होत्या. तर सवासणी झाल्या होत्या आणि सगळे भांडे कुंडे घासून घरात आणले होते. आणि चला आता रात्रीचे वाजले होते दहा, तर इथेच व्हिडिओची एंड करते. परत भेटेल नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.